नमस्कार. तर आजच्या या छोट्या आणि जलद ट्युटोरियलमध्ये आपण बघणार आहोत की हाईड केलेल्या कॉलमला कशा प्रकारे अनहाईड करायचं. मागील ट्युटोरियलमध्ये आपण बघितलं की कॉलम्सला कशा प्रकारे हाईड करायचं आणि आता आपण इथं बघू शकतो आपल्याकडे columns हाईड झालेले आहेत आणि हाईड झालेले कॉलम शोधणं पण खूप सोपं आहे. तर सर्वात पहिली मेथड काय आहे, तर तुम्ही इथं बघू शकता सीच्या नंतर एफ आलेला आहे. C, C D E F, D आणि ई हे दोन कॉलम इथं मिसिंग आहेत. सीच्या नंतर दोन कॉलम मिसिंग आहेत. या लेटर्सवरून पण तुम्ही बघू शकता आणि किंवा दुसरी एक पद्धत म्हणजे इथे तुम्ही बघू शकता सर्व लेटरच्या मध्ये एक लाईन आहे आणि इथं सी आणि एफच्या मध्ये दोन लाईन आहेत, म्हणजे इथे कॉलम जे आहेत ते हाईड केलेले आहेत. ह्या दोन पद्धतीने तुम्ही फाइंड आउट करू शकता की कुठल्या ठिकाणी columns हाईड केलेले आहेत. तर सर्वात आता इथे पण कॉलम अनहाईड करायच्या दोन पद्धती आहेत. त्याच्यातील सर्वात पहिली पद्धत आपण बघूया. सर्वात पहिली पद्धत म्हणजे काय, जे कॉलम आपल्याला अनहाईड करायचे त्याच्यातील वरचा एक कॉलम आणि खालचा एक कॉलम असे दोन कॉलम सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर ती राईट क्लिक करायचे. राईट क्लिक केल्याच्या नंतर ती माऊसवरती तुम्ही एकदम लास्टला बघू शकता अनहाईड हा ऑप्शन आहे. अनहाईड ऑप्शनवरती क्लिक करायचे. अनहाईड ऑप्शनवरती तुम्ही जसं का क्लिक करताल तुम्हाला इथे बघू शकता की हाईड झालेला डाटा जो आहे ते तुमच्यासमोर येईल, अनहाईड होतील, त्या columns unhide होतील. ही झाली पहिली पद्धत कॉलम्सला अनहाईड करायची. तर आता आपण दुसरी पद्धत बघूया. तर दुसरी पद्धत काय, तर सर्वप्रथम काय करायचं, जे अनहाईड केलेले columns आहेत, हाईड केलेले जे कॉलम आहेत त्याला सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर ते आपल्याला जायचे होम टॅबवरती. होम टॅबवरती गेल्याच्या नंतर तुम्ही सेल या ग्रुपमध्ये जायचे. सेल या ग्रुपमध्ये तुम्हाला फॉर्मॅट ऑप्शन दिसेल. फॉर्मॅट ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्याच्यामध्ये तुम्ही व्हिजिबिलिटीच्या खाली तुम्हाला दिसेल हाईड आणि अनहाईड. हाईड आणि अनहाईडच्या मध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला Unhide columns हा ऑप्शन दिसेल. या कॉलमला तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या कॉलमला जसं का तुम्ही सिलेक्ट करताल तसं तुम्ही इथं बघू शकता की आपले हाईड झालेले कॉलम जे आहेत ते अनहाईड झालेले आहेत. या प्रकारे तुम्ही हाईड झालेल्या कॉलम्सला अनहाईड करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि तुम्हाला अशाच प्रकारचे जर शॉर्ट आणि जलद असे व्हिडिओ ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.